राज्य परिवहन महामंडळात एकाच मुख्यालयात 3 वर्षापेक्षा अधिक काळ कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांची तातडीनं इतर ठिकाणी बदली करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज एसटी प्रशासनाला दिले. आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली कामगार संघटनेच्या एसटी कर्मचाऱ्यांनी प्रताप सरनाईक यांची भेट घेतली आणि आपले प्रश्न मांडले. त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीत पडळकर यांनी अनेक अधिकारी एकाच मुख्यालयात वर्षानुवर्ष कार्यरत आहेत असं सांगत याचा विपरीत परिणाम एसटी प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर होत आहे असं म्हटलं आणि अधिकाऱ्यांच्या बदलीची मागणी केली. त्यांच्या मागणीला दुजोरा देत सरनाईक यांनी याबाबतचा आढावा घेऊन एसटी प्रशासनानं तातडीनं कार्यवाही करावी असे निर्देश दिले. यावेळी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मागण्यांसंदर्भात सविस्तर चर्चाही झाली. अधिवेशन संपल्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांच्याशी चर्चा करून कर्मचाऱ्यांना योग्य न्याय देण्यात येईल असं आश्वासनही यावेळी देण्यात आलं. नागपूर हिंसाचार प्रकरणातील मुख्य आरोपी फहीम खान याच्या नागपुरातल्या राहत्या अनधिकृत घरावर